आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा star one news vartman.
Raj Lokhande, Sangli जिल्हा सरचिटणीस. आपले राष्ट्रवादीचे तालुका प्रमुख पंकजभाई डबडे यांचा वाढदिवसाचा कार्यक्रम उद्या एकोणतीस तारखेला आहे. या एकोणतीस तारखेच्या कार्यक्रमामध्ये आम्ही मोफत आरोग्य तपासणी शिबिर व रक्तदान घेतलेलं आहे. त्याचं कारण असं की तालुक्यातील सर्व कार्यकर्त्यांनी आणि जनतेने, लोकांनी, सगळ्यांनी उत्साहपणे पुढे येऊन मीटिंग घेतली होती आणि त्या मीटिंगमध्ये सर्वांनी प्रत्येकाचं म्हणणं मांडलं होतं की कोण म्हणत होतं की कुस्तीचं मैदान भरूया, कोण म्हणत होतं बैलगाडी शर्यती करूया, कोण म्हणत होतं मेळावा घेऊया. पण पंकजभाई यांनी या सर्व गोष्टीला विरोध केला. त्यांनी सांगितलं की अशा कुठलाही कार्यक्रम तुम्ही घेऊ नका. तुम्ही जर हा कार्यक्रम घेतला तर त्या कार्यक्रमात मी उपस्थित राहणार नाही. तुम्ही लोकांच्या हितासाठी आणि जनतेच्या भल्यासाठी कुठलाही कार्यक्रम घ्या, मी तिथे येईन. आणि या सगळ्या गोष्टीची चर्चा झाल्यानंतर सर्व कार्यकर्त्यांनी बसून बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये आम्ही मोफत आरोग्य तपासणी व शिबिर याचं नियोजन केलं. तर ही नियोजन असं आहे की यामध्ये तुम्हाला स- सर्व प्रकारच्या आजारावरती शस्त्रक्रिया व इलाज मोफत होतील. आणि हे फक्त एकोणतीस तारखेला नसून तर एकोणतीस तारखेनंतर आम्ही कंटिन्यू ती वर्षभर आम्ही ते फॉलो करणार आहे. आणि जे तालुक्यातली काही लोक आहेत त्यांना या मेडिकलचा इश्यू येतोय, त्यांनी संपर्क साधल्यानंतर आम्ही त्यांना ते मोफत इलाज करून देण्याची सुविधा करून देणार आहे. आणि हे जे आता जो उपक्रम आहे ते आमचे जिल्हा प्रमुख माननीय निशिकांत दादा हे त्यांच्या भागामध्ये हा उपक्रम राबवतात. प्रकाश हॉस्पिटलच्या माध्यमातून त्यांनी हा उपक्रम पूर्णपणे फ्री करून लोकांची जनसेवे जनतेची सेवा करत आहेत. आणि त्याच पावलावर पाऊल ठेवत पंकजभैया डबडे यांनी सुद्धा त्यांचा आदर्श मनामध्ये धरून आपल्या तालुक्यामध्ये हा उपक्रम राबवण्याची भूमिका घेतलेली आहे. तरी सर्व जनतेला व लोकांना माझी एवढीच विनंती आहे की या गोष्टीचा सर्वांनी फायदा घ्यावा आणि इथे आपली उपस्थिती दर्शवावी.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा या राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांचा नुकताच वाढदिवस झाला होता. त्या वाढदिवसाच्या निमित्तानं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने एक संकल्प केला होता की सदृढ महाराष्ट्र, सशक्त महाराष्ट्र आणि आरोग्यदायी महाराष्ट्र हा जो काय संकल्प केला होता, त्या संकल्पाच्या अनुषंगानं आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे खानापूर तालुक्याचे अध्यक्ष सन्माननीय पंकज भैया दबडे यांच्या उद्या वाढदिवस साजरा होतोय. तर या वाढदिवसाच्या निमित्तानं पक्षाच्या आदेशाप्रमाणे आम्ही विटा येथे जय मल्टीपर्पज हॉल, मायणी रोड, विटा या ठिकाणी शुक्रवार दिनांक एकोणतीस आठ दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ ते सायंकाळी पाच या वेळेमध्ये मोफत आरोग्य शिबिर, त्याचबरोबर रक्तदान शिबिर या शिबिराचं आयोजन केलेलं आहे. खरं तर खानापूर तालुका या तालुक्यामध्ये असे अनेक लोक आहेत की जे गरीब आहेत, त्यांना आरोग्याच्या संदर्भामध्ये अडचणी आहेत, पैशाच्या अभावी काही लोक आपले आजार अंगावर काढतायत आणि अशा लोकांना खऱ्या अर्थानं न्याय मिळाला पाहिजे, अशा लोकांचं आरोग्य सुधारलं पाहिजे, अशी एक भूमिका घेऊन या शिबिराचं आम्ही आयोजन केलेलं आहे. या शिबिराचे उद्घाटक हे सन्माननीय राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सांगली जिल्ह्याचे अध्यक्ष, ज्यांना संपूर्ण जिल्ह्यासहित पश्चिम महाराष्ट्र हा आरोग्य दूत म्हणून ओळखतो, असे सन्माननीय निशिकांत दादा पाटील यांच्या हस्ते या कार्यक्रमाचं उद्घाटन होणार आहे. त्याचबरोबर प्रमुख उपस्थिती आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश सरचिटणीस प्रतापनाना पाटील, त्याचबरोबर माजी आमदार राजेंद्र अण्णा देशमुख या विभागाचे आमचे अनिल शेठ पाटील, सांगली जिल्हा युवकचे अध्यक्ष निशिकांत आमचे भैया, असे या विभागातले मान्यवर यांच्या उपस्थितीमध्ये, प्रमुख उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम संपन्न होणार आहे. खरं तर हे आरोग्य शिबिर हे एका दिवसासाठीचं आरोग्य शिबिर नाही. आता आमच्या जिल्ह्याचे सरचिटणीस राजभाई लोखंडेंनी जसं सांगितलं की हे वर्षभर या शिबिराच्या माध्यमातून आम्ही काम करणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं आम्ही विट्यामध्ये रुग्णांच्यासाठी आरोग्याचं एक कक्ष इथं स्थापन केलेलं आहे. यामध्ये तालुक्यातील आपल्या जनतेनं कधीही यावं आणि त्यांनी आपली नोंद करावी. शासनाच्या ज्या योजना आहेत त्या व्यतिरिक्त सुद्धा ज्यांचं योजनेमध्ये एखादं ऑपरेशन बसत नाही म्हणून त्यांचं कुठं ऑपरेशन होत नाही किंवा एखादं ऑपरेशन खर्चिक आहे, पैशाची जुळणी नाही किंवा त्यांना ते खर्च परवडत नाही, असे अनेक इलाज आणि अनेक उप इलाज उपचार या रोगा या रोगांच्यावर अनेक इलाज आणि उपचार हे आम्ही Prakash hospital and research centre Islampur माध्यमातून करणार आहोत. कुठल्याही एक रुपयाचा खर्च या खानापूर तालुक्यातील रुग्णांना येऊ नये अशा पद्धतीची काळजी या तालुक्याचे अध्यक्ष सन्माननीय पंकज भैया दबडे यांनी घेतलेली आहे. या सर्व प्रकारा हे सर्व शिबिर यशस्वी करण्यासाठी या वाढदिवस आणि आरोग्य शिबिर व्यवस्थापन समिती काम करते. या समितीचे अध्यक्ष लालाबापू पवार, आमचे शिवाजी शेठ तोरणे, आबासाहेब जाधव, मुकेश अण्णा जगताप, सामराय तुंबकी, अनेक लोक याच्यामध्ये खरं तर काम करतायत. सर्वांची नाव घेणं बरोबर नाही, परंतु या सर्वांच्या मुळं उद्या किमान या खानापूर तालुक्यातील दोन हजार लोकांना या शिबिराचा लाभ घेता येईल अशा पद्धतीची व्यवस्था ही व्यवस्थापन समितीने केलेली आहे. मी खानापूर तालुक्यातील सर्व जनतेला हात जोडून आम्ही विनम्र अशा पद्धतीचं आवाहन करतोय की या गणेशोत्सवामध्ये तो विघ्नहर्ता आहे, तर आपल्या आरोग्यावर जी विघ्न आलेले आहे ते काढायचं काम खरं तर पंकज भैया दबडे यांनी आपल्याला या गणेशोत्सवाच्या काळामध्ये दिलेलं आहे. त्यांना त्याच वाढदिवसाच्या शुभेच्छा होतील. त्यामुळं आपण सर्वांनी मोठ्या संख्येने या शिबिरामध्ये सहभागी व्हावं अशा पद्धतीचं आवाहन मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं करीत आहे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.